नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री आणि माननीय राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्री तसेच सहपालकमंत्री म्हणून बघा जी काही नियुक्ती करण्यात आली तर त्याबद्दल महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण कव्हर करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही महाराष्ट्रातील जिल्ह्यात बघा आणि त्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे काही नियुक्त करण्यात आलेत तर ते आज आपण इथे कव्हर करणार आहोत. पहिला जिल्हा आहे बघा गडचिरोली. तर गडचिरोलीचे पालकमंत्री झालेले आहेत बघा देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. हे बघा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असून ते आता गडचिरोली या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील झालेले आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे ठाणे. त्याचे पालकमंत्री आहेत एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे. ते महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देखील आहेत. त्यानंतर तिसरे आहे बघा मुंबई शहर. तर मुंबई शहरचे देखील एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे हेच आहेत बघा मुंबई शहर या जिल्ह्याचे पालकमंत्री. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पुणे. पुण्याचे पालकमंत्री आहेत अजित आशाताई अनंतराव पवार. हे देखील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत बघा देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे. तर हे दोघांवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. गडचिरोली मुख्यमंत्री, त्यानंतर ठाणे शहर, ठाणे आणि मुंबई शहर या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे. तसेच पुणे, बीड या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजित पवार. त्यानंतर सहावा जिल्हा आहे नागपूर. नागपूरचे पालकमंत्री बनले आहेत चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे. त्यानंतर अमरावतीचे देखील तेच आहेत चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर, ज्याचे जुने नाव होते बघा अहमदनगर, त्याचे नामकरण करण्यात आले आणि आता अहमदनगरला अहिल्यानगर या नावाने आता ओळखले जाते. तर अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिमचे पालकमंत्री बनले आहेत श्री हसन सकीना मियालाल मुश्रीफ. त्यानंतर पुढचा दहावा जिल्हा आहे सांगली. सांगलीचे पालकमंत्री बनले आहेत चंद्रकांत दादा सरस्वती बच्चू पाटील. त्यानंतर पुढचा आहे नाशिक. तर नाशिकचे पालकमंत्री बनले आहेत गिरीश गीता दत्तात्रेय महाजन. पुढचा आहे पालघर. पालघरचे पालकमंत्री बनले आहेत गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक. जळगावचे पालकमंत्री बनलेले आहेत गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील. त्यानंतर यवतमाळचे पालकमंत्री बनलेले आहेत श्री संजय प्रमिला दुलीचंद राठोड.
त्यानंतर पुढचा आहे जिल्हा मुंबई उपनगर. मुंबई उपनगरचे पालकमंत्री बनले आहेत ॲडव्होकेट आशिष मिनल बाबाजी शेलार. त्यानंतर सहपालकमंत्री कोण आहेत तर श्री मंगलप्रभात प्रेमकंवर गुमनलाल लोढा हे बघा सहपालकमंत्री असणार आहेत मुंबई उपनगरचे. पुढचा आहे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरीचे पालकमंत्री बनले आहेत उदय स्वरूपा रवींद्र सामंत. त्यानंतर धुळ्याचे पालकमंत्री बनलेले आहेत श्री जयकुमार नयन कुवर जितेंद्र सिंह रावल. जालनाचे पालकमंत्री बनलेले आहेत श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे. त्यानंतर नांदेडचे पालकमंत्री बनलेले आहेत श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरचे पालकमंत्री असणार आहेत डॉक्टर अशोक जनाबाई रामाजी उईके. त्यानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री बनले आहेत शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई. रायगडचे पालकमंत्री बनलेले आहेत आदिती वरदा सुनील तटकरे. त्यानंतर पुढचा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री बनले आहेत श्री शिवेंद्रसिंह अरुणाराजे उभयसिंहराजे भोसले. त्यानंतर नंदुरबार जिल्हा आहे. नंदुरबारचे पालकमंत्री बनले आहेत ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे. त्यानंतर पुढचा आहे सोलापूर. सोलापूरचे पालकमंत्री बनलेले आहेत श्री जयकुमार कमल भगवानराव गोरे. त्यानंतर पुढचा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री बनले आहेत श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बनलेले आहेत श्री संजय सुशीला वामन सावकारे. पुढचा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्याचे जुने नाव आहे बघा औरंगाबाद. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री बनले आहेत संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवचे देखील नामकरण करण्यात आले. उस्मानाबाद अगोदरचे नाव होते, त्याचे नाव बदलून आता त्याचे धाराशिव करण्यात आलेले आहे. आणि धाराशिवचे पालकमंत्री आहेत बघा प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाण्याचे पालकमंत्री बनले आहेत मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील. त्यानंतर पुढचा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री बनले आहेत श्री नितेश नीलम नारायण राणे. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोल्याचे पालकमंत्री बनले आहेत श्री आकाश सुनीता पांडुरंग फुंडकर. त्यानंतरचा 33वा जिल्हा आहे गोंदिया. गोंदियाचे पालकमंत्री बनले आहेत श्री बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील. त्यानंतर 34वा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरचे पालकमंत्री बनलेले आहेत श्री प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर.
याचे सहपालकमंत्री कोण असणार आहेत? तर श्रीमती माधुरी मीरा सतीश मिसाळ हे कोल्हापूर जिल्ह्याचे सहपालकमंत्री असणार आहेत. मित्रांनो, इथे 35वा जिल्हा गडचिरोली दाखवला आहे. तर गडचिरोलीचे पालकमंत्री कोण आहेत? तर बघा, मगाशीच आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री असून सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जायस्वाल हे असणार आहेत. नीट लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर इथे जरी नंबर 36वा असला तरी पण जिल्हा हा 35वा असणार आहे, वर्धा. त्यानंतर वर्ध्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर डॉक्टर पंकज कांचन राजेश भोयर. त्यानंतर 36वा जिल्हा असणारे परभणी, परभणीचे पालकमंत्री आहेत बघा श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर. मित्रांनो, अशा प्रकारे ज्या काही पालकमंत्री आणि जिल्ह्यात बघा तर ती नियुक्ती काल झाली होती. याबाबतचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण इथे कव्हर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायचा देखील आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.